नमस्कार, भीमाशंकर टाइम्समध्ये आपलं सरस स्वागत. आपण आहोत आंबेगाव तालुक्यातील घोडेगाव जवळ असणाऱ्या इनामवस्ती या ठिकाणी. आता आपल्या सोबत आहे, तुमचं नाव काय?
प्रमोद ज्ञानेश्वर खंडे. मी राहणार ठाकरवाडीच आहे, वरती पानसरवाडीच्या वरती. तर आत्ता सध्या इथंच राहतोय खाली.
हा, आरक्षण सोडत झाली आंबेगाव तालुका पंचायत समितीची. त्या ठिकाणी अनेक नेत्यांची धडपड चालू आहे उमेदवारी मिळवण्यासाठी पंचायत समिती. तर त्यामध्ये अनेक नेते आहेत. देवीदास दरेकर आहेत, कैलासभाऊ काळे आहेत, कपिल काळे आहेत, सोमनाथ काळे आहेत, तुकाराम काळे आहेत, नंदकुमार बोराडे आहेत, असे अनेक उमेदवार आहेत. तर यामध्ये कोणाला तुमच्या मते कोण जास्त म्हणजे लोकांना समाजामध्ये मिसळणार आहे किंवा बोलणार आहे किंवा निवडणुकीमध्ये निवडून येऊ शकतो असे कोण वाटतं तुम्हाला उमेदवार?
आमच्या इकडं सध्या आता फक्त एकदा कपिल भाऊ काळे आले होते, त्या संपर्क जास्त आहे आमच्या वाडीला, दोन्ही वाड्या मिळून भांगेवाडी आणि भदेवाडीमध्ये. तर कपिल भाऊ आमच्याकडे येतात काही असलं तरी, त्याच्यामुळं आमच्या इकडं कपिल भाऊ सक्षम आहे.
सक्षम आहे.
हो.
म्हणजे कपिल भाऊ कशी पसंती आहे का? कमी सर्व लोकांमध्ये चर्चा आहे का का बाबा त्यांनाच उमेदवारी पाहिजे म्हणून?
हो, सर्व लोकांमध्ये चर्चा आहे. कपिल भाऊ आपल्या वाडीचे लोक आहेत ना, बरेचसे त्यांना ओळखतात आमच्या वाडीमध्ये.
हा हा
त्याच्यामुळं कपिल भाऊंचं आमच्या वाडीपेक्षा भारी कपिल भाऊच माणूस आहे चांगला, कारण आतापर्यंत एकही असा उमेदवार नाही का तो आमच्या इकडे आलेला आहे वाडीला, ठाकरवाडीला आमच्या.
हा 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 मग कपिल काळे, मग बाकीचे समजा देवीदास दरेकर आहेत, कैलासभाऊ काळे आहेत, तुकाराम काळे आहे, सोमनाथ काळे आहे, नंदू बोराडे आहे, ते असे हे का नको तुम्हाला?
काय होतं, आम्ही जर समजा इलेक्शन आलं, कोणतं कोणतं आलं तरी कोणी आमच्या वाडीकडे लक्ष देत नाही.
हा
त्याच्यामुळं आम्ही कोणाला दुसरं असं कोणी जे आमच्या वाडीला येतो प्रत्यक्ष भेट देतो त्यांना आम्ही आमचं मतदान हे करत असतो.
हा
हो,
मतदान करत असतो. मग यावेळेस मतदान कोणाचं होईल, तरुणांचं किंवा नागरिकांचं, ज्येष्ठ नागरिकांचं?
यावेळेस बघ तरुणांचा चाललाय विषय, कारण कसं आहे भांगेवाडीमध्ये परिचयाचं कपिल भाऊच्या परिचयाचे जास्त लोक आहेत, कारण त्यांच्याकडे पहिली लोक तिथं काम असायची कपिल भाऊ आणि त्यांनी बोलवलं कपिल भाऊला कधी पण भाऊ का याला आपला पूजा आहे कुठं काय आहे, तसे येतात ते वरती वाडीला, सहकार्य करतात वाडीला.
म्हणजे सहकार्य असते त्यांचं, म्हणजे कोणतीही कामं असो सहकार्य असते त्यांचं.
हो, सहकार्य असते कपिल भाऊ. हो, सहकार्य असते.
मग यांचं नसते का बाकीच्या उमेदवारांचं?
सोमनाथ भाऊ पण असतात, सोमनाथ भाऊ पण येतात आणि कपिल भाऊ येतात, दोनच असतात, बाकीचे नाही येत कोणी वाडीला.
बाकीचे येत नाही कोणी. मग जास्त पसंती कोणाला आहे? कोणता उमेदवार तुम्हाला उमेदवारी मिळावी राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातून असं वाटतं?
कपिल भाऊच योग्य वाटतंय.
कपिल भाऊ काळे.
कपिल भाऊ काळे.
आणि सीट लागेल का कपिल भाऊचं?
कपिल भाऊचं सीट आमच्याकडून तर हे होणार, पण पुढचं आता जसं असेल तसं मतदान पडणार आमच्याकडून, कपिल भाऊलाच पडणार मतदान.
पण तुमच्याकडून कपिल भाऊलाच पडणार. ओके, धन्यवाद. आपण पाहिलं या ठिकाणी नागरिकांची कशी कपिल भाऊ काळे किंवा कपिल जे बी.डी. अण्णा काळे माजी आमदार होते, कैलासवासी बी.डी. अण्णा काळे यांचे जे नातू आहेत त्यांना कशा प्रकारे या ठिकाणी आपण आता इनामोसीच्या पुढे आहोत, मला वाटतं कोळवाडीच्या या ठिकाणी असेल आपण, तर कशा प्रकारे कपिल काळे यांना पसंती मिळते. युवा तडफदार आणि तरुण नेता आहे, त्यांचं कपिल काळेंचं मोठं या ठिकाणी घोडेगावमध्ये किंवा पंचक्रोशीमध्ये नेहमी तरुणांना, ज्येष्ठ नागरिकांना सतत त्यांच्या मदतीसाठी धावण्याची त्यांची धडपड असते. आणि स्वर्गीय बी.डी. अण्णा काळे त्यांचे तर ते नातू आहेत, परंतु मोठ्या प्रमाणावर या ठिकाणी कपिल काळे, इतर कोणालाही पसंती न मिळता कपिल काळे यांना मोठ्या प्रमाणावर पसंती मिळत आहे. भीमाशंकर टाईम्स, आंबेगाव.